जिल्ह्यातल्या मध्यात असलेल्या अलिबाग तालुक्यातल्या रेवदंड्यामधला रेवदंडा किल्ल्याचा हा सर्वात महत्त्वाचा स्पॉट. हा एकच स्पॉट असा आहे की जो आतापर्यंत इंटॅक्टमध्ये आहे. काय वैशिष्ट्य? तर सिम्पली हे स्ट्रक्चर बॅस्टिनचं आपल्याकडे कुठे पाहायला मिळत नाही बुरुजाचं. हे पोर्तुगीज स्ट्रक्चर आहे. सातखणी बुरुज म्हणून प्रसिद्ध होता. असं म्हटलं जातं की याच्यावर सात मजले होते आणि त्या सातव्या मजल्यावरून up to the Murud to मुंबईपर्यंतचा परिसर दिसायचा, कुठलं समुद्रावरनं अटॅक झाला तर. खऱ्या अर्थात आपल्याला चिमाजी अप्पांना 1739मध्ये धन्यवाद द्यायला पाहिजेत की त्यांनी इथली पोर्तुगीजांची सत्ता अक्षरशः मोठ्या प्रमाणावर बलिदान देऊन उखडून काढली. अन्यथा आपल्याला इथेही एक स्वातंत्र्य लढा द्यावा लागला असता पोर्तुगीजांच्या विरुद्ध, जसा आपण तो गोव्यात दिला. Thanks or salute to the Chimaji Appa and see the differentness of this. Revdanda किल्ला खऱ्या अर्थाने सुरू होतो तो या मध्ये असलेल्या दोन प्रवेशद्वारातून. या प्रवेशद्वाराच्या वरती असलेलं पोर्तुगीज राजाचं, त्यावेळचा 16व्या शतकातल्या पोर्तुगीज राजाचा ज्या प्रकारे मुकुट होता तसाच्या तसा मुकुट त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी इथे बनवला. हा किल्ला कॅप्टन सोज यांनी बांधला असं सांगितलं जातं. त्यांनी हा इथे मुकुट आपल्या राजाच्या स्मृती राहावी म्हणून बनवला. तो आपल्याला आजही पाहता येतो. फर्स्ट एंट्रन्स बघतोय आपण सातखणी बुरुजाचा, रेवदंडा किल्ल्याचा. सध्या हा पोर्तुगीजांनी बांधलेला किल्ला पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे. आपल्याच ताब्यात ठेवला. त्याच्यामुळे इथे तुम्हाला शक्यतो पोर्तुगीज बांधणीच्या बऱ्याचशा वस्तू, वास्तू पाहता येतात. या किल्ल्याचं ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं काय, तर शिवछत्रपतींना आणि छत्रपती पुत्र संभाजी महाराजांनाही हा किल्ला आपल्या हयातीत जिंकता आला नाही. 1739, दोघांनाही हा किल्ला त्यांच्या हयातीत जिंकता आला नाही. 1739मध्ये मग चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजच्या वसईच्या युद्धामध्ये हा किल्ला जिंकून घेतला. रेवदंडा किनारपट्टीला लागूनच असलेला हा उत्कृष्ट बांधणीचा जलदुर्ग म्हणता नाही येणार, जलदुर्गही नाही धडपणे आणि धडपणे भुईकोटी. माहितीगार किंवा प्रेमी असाल नसाल, पण जर कधी रेवदंडा किल्ल्यात आलात तर या सातखणी बुरुजाच्या मध्यभागात नक्की या. आणि एकदा आलात की मध्यभागी उभे राहून याच्या वरचा जो ब्रह्महोल आपण हिंदू जसं समजतो तसा पाहण्याचा प्रयत्न करा. खूप छान दिसतो तुम्हाला, वरतून आकाश दिसते. आता हे शक्य झालंय, पण त्या काळात मात्र नव्हतं. त्या काळात मात्र वरच्या भागातून थेट मुंबई ते इकडच्या साईडला मुरुडपर्यंतचा परिसर दिसायचा समुद्रावरचा आणि त्याचं रक्षण करणं सोपं जायचं. म्हणून या सातखणी बुरुजाला पोर्तुगीजांचा आरमाराचा संरक्षक असं म्हटलं जायचं. अस्तित्वात असलेल्या रेवदंड्याच्या 5 किलोमीटरपैकी हा उरलेला रेवदंडा किल्ल्याचा चारी दिशेने बघितलेला अवशेष, हो, अवशेषच म्हणावं लागेल. त्यातल्या त्यात हा सातखणी बुरुज जरा बऱ्या कंडिशनला आहे, बाकी सर्व काय डिस्ट्रॉइड झालंय. देवड्यांचा तर पत्ताच लागत नाही. रेवदंडा किल्ल्याचा हा सातखणी बुरुज एकदा पावसाळ्यात पाहावा, जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा असा रूपसुंदर भासतो, पण ज्या क्षणी पावसाळी ढग आढळून येतात तेव्हा हा असा कुंद वातावरणात स्वतःला मस्तपैकी लपवून घेतो. खऱ्या अर्थाने या भागातलं सौंदर्य हा द्विगुणितच करतो.
Properly, a left side view of Satkhani Burj. Just look at the position. This is the backyard, and now here we started the main Satkhani Buruj or the seventh floor bastions, a Portuguese Revdanda fort.
त्यांना मराठी दुर्ग बांधणीची पद्धत आणि खास करून बुरुज बांधणीची पद्धत आजमावायची आहे, फरक करायचा आहे आणि पोर्तुगीज बांधणीतला, त्यांनी इथे जरूर यावं. शक्यतो मराठा दुर्गाचे, किल्ल्याचे बुरुज हे गोलाकार असतात, तर पोर्तुगीज मात्र गोलाकार बुरुज न बांधता पेन्सिलीसारखे सरळ चौकोनी बुरुज बांधतात. या चौकोनी किंवा पेन्सिल बुरुजाचा हा अप्रतिम नमुना रेवदंडा किल्ल्यातला, जो सातखणी बुरुज म्हणून प्रसिद्ध आहे.
त्याचं जर डिफरंट वाईज कन्स्ट्रक्शन पाहायचं असेल तर त्याचे मनोरे आणि दरवाजाची सज्जाची रचना पाहावी, मग समजून जातं. ही एक कंप्लीट वेगळ्या तऱ्हेने केलेली सज्जाची रचना आहे. तुम्ही बघाल, हे कुठल्याही प्रकारे अर्ध वर्तुळाकार नाही आहेत, तो थोडे क्रॉस देऊन बनवलेले आहेत, जस्ट ॲज पोर्तुगीज स्टाईल. 17व्या 16व्या शतकात याचं बांधकाम सुरू केलं असं सांगितलं जातं. आजही आपण त्या बांधकामाचं जे मॉर्टर वापरलेलं ते पाहाल तर जशा तसं आहे. गेली कित्येक शतकं याची काहीही देखभाल केली गेली नाही आहे, पण हे जसं मॉर्टर वापरलेलं तर अजून तसंच इंटॅक्ट आहे. एखादं कन्स्ट्रक्शन ओळखण्याची सोपी पद्धत जर कुठली असेल आणि सर्वात विश्वसनीय, तर त्याच्या कमानी आणि मनोऱ्याची रचना पाहायची. या मनोऱ्याची रचना तुम्हाला एक वेगळ्या प्रकार दिसते. मराठी कधीच असं रचना करायची नाही. ही Portuguese type of construction of a fort, of a bastion.
सातखणी बुरुजाचं मग वेगळेपणा, वैशिष्ट्य काय? तुम्ही आम्ही महाराष्ट्रात किंवा फिरा किंवा इतरत्र फिरा, एवढे उंच बुरुज तुम्हाला मिळत नाहीत. रायगडावरही मिळतात जय विजय नावाचे बुरुज, ते 60 ते 65 फुटाचे आहेत, पण सात खणं असलेला बुरुज हा महाराष्ट्रातील एकमेव बुरुज आहे की जो अजूनपर्यंत इंटॅक्ट आहे. हां, हे खरं आहे, जरी याला सात खणी म्हणजे सात मजले असलेला बुरुज म्हणत असतील, सध्या कंडिशनला मात्र फक्त त्याचे चारच मजले शिल्लक आहेत. पण इतका उंच आत्ताही अस्तित्वात असलेला बुरुज जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला रेवदंडा शिवाय पर्याय नाही, या सातखणी बुरुजाशिवाय. त्यातलं आतलं कन्स्ट्रक्शनही खूप सुंदर आणि जसंच्या तसं आहे. त्या काळचं बांधकामातलं एक वेगळे.